नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर बैलपोळा आणि गणपतीच्या आगमनाच्या तयारीची आम्ही जात होतो बाहेर.
हॅलो फ्रेंड्स, आम्ही बाहेर जात आहे थोडंसं. उद्या बैलपोळा आहे, त्यामुळे थोडेसे म्हणलं एखादा बैल वगैरे, म्हणजे ते छोटे छोटे बैल भेटतात ना मातीचे, ते घेऊन यावेत म्हणलं. हाय, इकडे बघ. इकडे इकडे आहे तर.
तर बघू शकता एक ओवी कशी एक्सायटेड होती बाहेर फिरायला जाण्यासाठी. मस्त डंगरी ड्रेस घातला होता. मला म्हणली, माऊ मला तो ड्रेस घालायचा, मला ड्रेस खूप आवडतो. आणि कुठेही जात असले तर माऊ माऊ माऊ, फक्त माऊच. मम्मीचं कधी नावच घेत नाही, मम्मीच्याच माऊच्याच कडेवर बसते, मम्मीच्या कडेवर मी बसत नाही. मग काय आम्ही गेलो होतो मस्त असं बैल, छोटे छोटे बैल खरेदी करण्यासाठी, कारण बैलपोळा आला आहे. आणि मग इथं आम्हाला छोट्या बैलांचीच पूजा करावी लागली. मग नंतर बैल वगैरे घेतले आम्ही तिथून छोटेसे मातीचे बनवलेले. आणि तिथून मग आम्ही एका दुकानामध्ये आलो होतो, तिथं असं सामान होतं सर्व काही गणपतीचं वगैरे, माळा वगैरे होत्या. तर तिथून आम्ही विचारलं तर तिथं काही एवढं स्वस्त नव्हतं, खूप महाग होतं. जे गोलाईमध्ये 50-60 रुपयाला माळा येते ती इथं 100-150 रुपयाला. तिथून काही आम्ही थोडंसं सामान घेतलं, फक्त रांगोळी वगैरे घेतली. आणि आम्ही नंतर आलो आमच्या आईच्या मामाच्या घरी, म्हणजे आमच्या आजोबाच आहेत ते. तर त्यांच्या घरी आलो, तिथंच राहतात ते, आमच्याच कॉलनीमध्ये राहतात तिथंच. तर त्यांचं घर आहे हे. आणि हे जे तिथं बेडवर झोपलेले आहेत तर त्या माझ्या पणजी आहेत. बिचारा बघा कसे झोपले आता. तर आता कसं असतं माहिती का, वयस्कर झाल्याच्या नंतर वय थोडंसं म्हणजे समजत नाही ना, तेवढं लक्षात पण येत नाही कोण आलं आहे काय नाही. तर असं एखादं लक्षात येते पण कधी कधी विसरून जातात की कोण आलं आहे ते. तर हे आहेत आमचे पंजोबा. तर आता मार्चमध्ये 2025च्या मार्चमध्ये हे एक्सपायर झाले, म्हणजे स्वर्गवासी झाले बिचारे. खूप चांगले होते. सर्व नातरुंडाला त्यांनी एवढा जीव लावलेला आहे खूप जास्त. आणि ते देवदेव तर एवढा करायचे की एक पण अशी वारी त्यांची त्यांनी चुकवलेली नाही. पंढरपूरला जायचे सारखं, खूप चांगले होते. तर आजूबाजूला थोडासा माझा आवाज येत असेल गाड्यांचा वगैरे, तर त्याला थोडंसं इग्नोर करा, कारण मी माझ्या ड्युटीच्या ठिकाणी आलेले कॉलेजला, तर त्याच्यामुळे थोडासा आवाज येत आहे. थोडं काही काम नव्हतं म्हणून आपलं एडिट करत बसले होते व्हिडिओ. तर बघू शकता हे मी बैलपोळ्याची पूजा केली. मग दुसऱ्या दिवशी शेतकरी राजा जगाचा पोशिंदा आहे, खरंच आहे तो शेतकरी राजा जगाचा पोशिंदा. आणि त्याच्यासोबत आपला बैल, तर दोघांची साथ म्हणजे एकदम जीवाभावाची साथ असते. जर बैलाला काही झालं तर शेतकरी राजाला रडायला येतंच, आणि शेतकरी राजाला काय झालं तर बैल तर हा तर एक प्राणी आहे, तरी पण त्याला समजतं की आपल्या राजाला काय झालं ते. तर एवढं छान त्यांचं बॉन्ड असतंय. तर बघू शकता रांगोळी वगैरे कशी आली तर मला नंतर कमेंटमध्ये सांगा. आणि त्याच्यानंतर आम्ही <laughs> मावशीच्या घरी आलो होतो. तर इथं माझ्या दोन भावांचा डान्स चालू होता मस्त. कोणतं तरी गाणं लावलं होतं, त्याचा डान्स चालू होता. वेदांत आणि माझ्या भावाचं नाव दुसरं मेघराज, तर दोघांचा असा डान्स चालू होता. एवढा हसले मी तर खूप जास्त.
तर मग नंतर आम्ही दुसऱ्या दिवशी काल म्हणजे काल गोलाईमध्ये निघालो होतो. तर म्हटलं थोडंसं सामान वगैरे घेता येईल, मग त्यासाठी आम्ही निघालो होतो. तर ॲटोमध्ये मग मी, ओवी आणि दिदीच जायलो होतो. तर ओवीचं कसं असतं की तिला एक तर सीटावर बसायला आवडतं आहे आणि दुसरे लोक आल्यामुळे तिला उठावंच लागते. मग आम्ही गोलाईमध्ये येऊन पोहोचलो. तर तुम्हाला माहीतच असेल ही गोलाई. तर इथं जे जे लातूरकर वगैरे आहेत तर त्यांना तर माहीतच असेल गोलाई कुठं आहे काय नाही, तर कशी आहे. तर समोरच इथं मंदिर आहे, तुम्हाला माहीत आहे. तर गोलाई अशी खूप मोठी आहे, सर्व सामान पण चांगलं भेटतं तिथं. मग तिथून आम्ही थोडंसं म्हणलं गणपतीचं डेकोरेशनचं सामान वगैरे घ्यावं, तिथं छान भेटतं आहे म्हणून. आणि दुसरं काही नाही, तिथं एकतर फिरायला भेटते आपल्या मनावर. तर बघू शकता किती सुंदर असं वातावरण झालं होतं. मस्त आम्ही छान असं डेकोरेशनसाठी सामान घेतलं आणि हे बघू शकता गाड्या वगैरे घेतल्या.